मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सर्वजण अंबाबाईचा उदो उदो करत देवी आईची मनोभावे आरती करत असतात. तेव्हा नित्याला सर्व काही भूतकाळ आठवत असतो. त्याच वेळेला आता पाहुणी समोर येते आणि नित्याची ओढणी ती मुद्दामच दिव्यावर पेटवून देते आणि लगेच मागे जाऊन उभी राहते. त्याच वेळेला विमल डोळे उघडते तर तिचं लक्ष नित्याच्या जळत असलेल्या ओढणीकडे जातं. तर विमल मोठ्यानेच आग असं ओरडते. तेव्हा सर्वांना ते पाहून मोठा धक्काच बसतो. तर अधिराज लगेच नित्याच्या गळ्यातील ती ओढणी काढून बाजूला फेकून देतो. तेव्हा नित्याला लगेच भूतकाळातील ते क्षण आठवतात जेव्हा गौरीच्या साडीला आग लागली होती आणि जयदीपने तिला कसं वाचवलं होतं ते. ते आठवून आता नित्याला लगेच चक्कर येऊ लागते. तर अधिराज नित्याला त्याच्या मिठीत पकडतो. तर दोघांवरही अंबाबाईसमोर फुलांचा वर्षाव होतो. ते पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. त्यानंतर पाहुणी शेतावर ईशानची वाट पाहत असते. काही वेळानंतर ईशान तिथे येतो. तर पाहुणी म्हणत असते, किती वेळ झाला मी तुमची वाट पाहतीये, घरच्यांनी जर विचारलं की इतका वेळ कुठे होती तर मी त्यांना काय उत्तर द्यायचं? ईशान म्हणतो, आता उत्तर द्यायचं नाही तर करून दाखवायचं. आणि म्हणतो, ही बॉटल घे व यातील औषध तुझ्या त्या नित्या मॅडमला आणि अधिराजला पाजून टाक. तेव्हा पाहुणी विचारत असते की कसं? ईशान म्हणतो, आता हे सगळं तूच ठरव, तू तर म्हणाली होतीस ना तुम्ही जे सांगाल ते मी करेल, मग आता करून दाखव. तेव्हा चालेल असं म्हणत पाहुणी लगेच ईशानच्या हातातून ती औषधाची बॉटल घेत तेथून जाण्यासाठी निघते आणि पुन्हा थांबून ईशानला विचारते, यामध्ये विष तर नाही ना? तर ईशान म्हणतो, अगं तू वेडी वगैरे आहेस का, त्यात विष कशाला असेन? तेव्हा पाहुणी म्हणत असते, मी गावाकडची आहे म्हणून मला वेडं समजू नका, हे औषध मी नित्या मॅडम आणि अधिराजला तर देईनच, पण त्यांच्या अगोदर मी पिऊन बघेन. तर ईशान विचारतो, तू कशाला पितेस? तर पाहुणी सांगते, बघायला यात विष आहे की नाही ते, आणि प्यायच्या अगोदर एक चिठ्ठीसुद्धा लिहून ठेवेल, त्यात तुमचं नाव लिहील, ते पण ठळक अक्षरात ईशान, म्हणजे मला जर काही झालं तर तुम्ही पण फासावर लटकाल. तेव्हा ईशान घाबरतच म्हणतो, कशाला एवढं सगळं करण्याची काय गरज आहे, त्यामध्ये विष वगैरे नाहीये. पाहुणी म्हणते, हो ना, मग तुम्ही एवढं घाबरता कशाला, पण मी चिठ्ठी लिहून ठेवणार म्हणजे ठेवणारच. असं म्हणत पाहुणी लगेच तेथून निघून जाते. तर ईशान खूपच घाबरतो आणि लगेच वसुंधरा देवींना फोन करून सांगतो की आपण तर विषाची परीक्षा बघतोय, कारण ही पाहुणी म्हणजे खूप डेंजरस आहे. तर वसुंधरा देवी म्हणते, मी तुम्हाला सांगितलंच होतं ना, अहो प्रेमात आहे ती आणि गावातल्या माणसांना असं अंडर एस्टिमेट करायचं नसतं.
म्हणजे ती काम करण्यासाठी नाही म्हणाली का? ईशान सांगतो तसं नाही, ती औषधाची बॉटल घेऊन सुद्धा गेली. तर वसुंधरा देवी खुश होत म्हणते, मग झालं तर, एकदा की ती औषध अधिराजच्या पोटात गेलं तर त्याचं काम तमाम होणार. ईशान साहेब तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी काढलेल्या मुहूर्तावर आपलं काम होणार म्हणजे होणारच. त्यानंतर रात्री सर्वजण शेकोटीजवळ बसलेले असतात आणि एकमेकांशी गप्पा मारत खूप थट्टा मस्करी करत असतात, परंतु नित्या मात्र गप्पच असते. ते पाहून विमल विचारते, मॅडम काय झालं, तुम्ही अशा गप्प गप्प का आहात? त्यावर नित्या म्हणते की मी हिशोब करत होते माझ्या पैशांचा आणि तुमच्या नात्याचा. त्यावर तात्या म्हणतात, अहो मॅडम ही सगळी नाती आता तुमचीसुद्धा आहेच की, पैशाने तर तुम्ही श्रीमंत आहातच, परंतु आता नात्याने सुद्धा श्रीमंत झालात. आता माणसाने कसं फक्त हसत खेळत आनंदाने जगायला हवं. तर नित्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले असतात. त्याच वेळेला पाहुणी सर्वांसाठी मसाला दूध घेऊन येते आणि सर्वांना सांगत असते की हा तुमचा ग्लास, हा तुमचा ग्लास. तेव्हा सावरी तिला विचारते, काय गं, मनातल्या मनात आतमधून येताना सर्वांची नावे या ग्लासवर तू लिहून आणलीस का? तर पाहुणी म्हणते, तसं नाही गं, प्रत्येकाला जसं आवडतं ना तसं दूध मी बनवलं आहे. तेव्हा पाहुणीला आठवतं की तिने फक्त नित्याच्याच ग्लासमध्ये ईशानने दिलेलं औषध टाकलेलं असतं. तेव्हा पाहुणी लगेच तो दुधाचा ग्लास नित्याच्या हातामध्ये देते. तर अधिराज एक घोट दूध पिताच म्हणतो, ए एडी हळद, आपल्याला हळदीमध्ये प्रॉफिट झालं म्हणून तू दुधामध्ये सुद्धा एवढी हळद टाकणार का? तर ते ऐकून नित्या म्हणते, काय हळदीमध्ये प्रॉफिट झालं, अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन्स. तेव्हा राज म्हणत असतो की तुमचा माझ्या ज्या जमिनीवर डोळा आहे ना त्या जमिनीतूनच मी हे प्रॉफिट काढलं आहे. तर नित्या विचारते, हे सगळं इथे बोलण्याची गरज होती का? तेव्हा आता दोघांमध्येही थोडंसं भांडण होतं. पाहुणी म्हणते, मॅडम जाऊ द्या, तुम्ही कशाला त्याच्या नादी लागताय, तुम्ही हे दूध पिऊन घ्या. तर नित्या लगेच ते सर्व दूध पिऊन घेते. तर पाहुणी खूपच खुश होते. त्यानंतर ती आतमध्ये येते. तर सावरी पाहुणीला म्हणत असते, आज काय सूर्य पश्चिमेला उगवला वाटतं, तू त्या नित्या मॅडमसोबत स्वतःहून बोलली ते पण न भांडता. तेव्हा पाहुणी म्हणत असते, अगं ती आपल्या घरची पाहुणी आहे की नाही, मग तिच्याशी नीट वागायला नको का? तेव्हा सावरी विचारते, पण तुला तर ती या घरात नको आहे ना? तेव्हा पाहुणी म्हणते, अगं मी आईला शब्द दिला आहे तिला त्रास न देण्याचा. त्यावर सावरी म्हणते, पण गुलूगुलू बोलण्याचा शब्द तर दिला नाहीस ना? तर पाहुणी म्हणत असते, जाऊ दे गं सावरे. त्याच वेळेला सावरीचं लक्ष गॅसजवळ ठेवलेल्या त्या औषधाच्या बॉटलकडे जातं. तर सावरी ती बॉटल हातात घेत विचारते, पाहुणे ही कसली बॉटल आहे, मला तर औषधाची वाटते, पण इथे ही किचनमध्ये कशी आली? तेव्हा ते पाहून तर पाहुणीच्या पायाखालची जमीनच हादरते. तेव्हा सावरी पुन्हा विचारते, पाहुणे ही कसली बाटली आहे आणि कोणी आणली इथे? तर पाहुणी घाबरतच म्हणते, मला नाही माहीत. तर सावरी लगेच पाहुणीचा हात पकडत विचारते, खरं सांग, तू एवढी घाबरलीस का? तू पुन्हा काही गोंधळ तर घालून ठेवला नाहीस ना?
तेव्हा पाहुणी म्हणत असते, मला काय माहिती कशाची बॉटल आहे, दे इकडे मी बाजूला फेकून देते. तर सावरी म्हणते, पाहुणे खरं खरं सांगायचं, त्या नित्याच्या जीवाचं काही बरं वाईट झालं ना तर दादा तुला सोडणार नाही हे लक्षात ठेव. तर पाहुणी म्हणते, सावरे तू गप्प बस, उगीच तमाशा करू नकोस, कुणाचा जीव वगैरे जाणार नाही, मला ती नित्या मॅडम ना या घरात नकोच आहे, फक्त आता उद्यापासून ती या घरात नसणार आहे एवढंच, तू जास्त डोकं लावू नकोस असं म्हणत पाहुणी सावरीच्या हातातील बॉटल घेऊन तेथून निघून जाते. तर इकडे ईशान हा दारू पित असतो आणि मी पाठवलेल्या जोकरने जर चोखपणे काम केलं ना तर नित्या आपोआप अधिराजचं घर सोडून इकडे माझ्याकडे पळत येईल. पण हा डाव जर फसला ना तर या जोकरला बाजूला ठेवून त्या अधिराजला डायरेक्ट बाहेरचा रस्ता दाखवायलाच हवा, ते पण उद्याच्या उद्या. तेवढ्यात ईशानच्या हातातील काचेचा ग्लास खाली पडतो आणि तो फुटतो. तर ईशान खुश होत म्हणतो, काच फुटणं म्हणजे शुभशकून असतो ना, म्हणजे तो अधिराज मरणार, अधिराज मरणार, म्हणून ईशान हा आनंदाने वेडा होतो. त्यानंतर इकडे सर्वजण झोपण्यासाठी तयारी करत असतात. तर नित्या ही अधिराजच्या गाडीवर जाऊन बसते आणि लहान मुलासारखं करत असते. ते पाहून विमल विचारते, मॅडम तुम्हाला काय झालं? तर अधिराज म्हणत असतो, ओ नित्या मॅडम, माझ्या सगुणीवरून अगोदर खाली उतरा आणि झोपू द्या सर्वांना, उद्या खूप कामं आहेत. परंतु नित्या मात्र लहान मुलांसारखंच करत असते. त्यानंतर नित्या अधिराजच्या अंगावरील पांघरून बाजूला करत म्हणते की तू मला इग्नोर करून असं शांतपणे झोपतोस, काय समजतोस काय स्वतःला? मी इथे मैत्रीचा हात पुढे करते आणि तू मला इग्नोर करतोस. त्यावर अधिराज म्हणतो, ओ मॅडम तुम्हाला काही चावलंय का, झोपू द्या की मला. तर नित्या म्हणते, हो का, मी तुझ्यासाठी एवढं सगळं करते, मला ज्या गोष्टी येत नाही त्यासुद्धा करते, तुझ्या मनाप्रमाणे वागते, पण तरीही तू मला वेडी समजतोस. म्हणून आता नित्या घराच्या शिडीवर चढू लागते आणि तुमच्या अधिराजने जर माझ्या मैत्रीचा स्वीकार केला नाही ना तर मी वरच्या छतावरून उडी मारन असं ती विमलला सांगत असते. तर विमल खूपच घाबरते. अधिराज म्हणतो, आयडे तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस, ही शहरातील माणसं ना अशीच असतात, त्यांना कोणी महत्त्व दिलं नाही ना तर ते असा कांगावा करतात. मॅडम तुम्हाला उडी मारायची ना तर तुम्ही मारा. तर नित्या विचारते, म्हणजे तुला ही सगळी गंमत वाटते का? मग बघच मी या छतावरून तुला उडी मारून दाखवते. म्हणून नित्या लगेच वर शिडीवर चढते. ते पाहून पाहुणी खुश होत असते. तर इकडे राजमा ही बाहेर उभी असते. तर अण्णा तिला म्हणत असतात की उशीर झाला, आतमध्ये झोपायला चल. परंतु राजमा म्हणते की नाही, मला आत्ता अधिराजच्या घरी नित्या मॅडमला भेटण्यासाठी जायचं आहे. तेव्हा अण्णा तिला समजवतात की आता खूप उशीर झाला आहे, नित्या मॅडम झोपल्या असतील, त्यांना त्रास झाला तर तुला चालेल का? तू एक काम कर, उद्या सकाळी त्यांना भेटण्यासाठी जा. त्यावर राजमा होकार देते. तर अण्णा तिला आतमध्ये घेऊन जातात. त्याच वेळेला रावसाहेब हा अंगावर घोंगडी घेऊन तिथे रेस्ट हाऊसवर आलेला असतो. तर इकडे नित्या मोठमोठ्याने गावातील लोकांना आवाज देऊ लागते. तर गावातील सर्व लोक तिथे अधिराजच्या घराबाहेर जमा होतात.
तर सर्वांना मोठा धक्का बसतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की पाहुणी नित्याला विचारत असते की तू काय करणार आहेस, ना तुझ्यात दम आहे ना तुझ्या नशेमध्ये, तू मला मारणार आहेस का? तर नित्या खरंच पाहुणीच्या सनकनशी कानाखाली मारते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.